नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आपण प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या यशाचा पासवर्ड या पुस्तकाचं क्रमशः वाचन करत आहोत. ज्यांना जिंकायचं आहे जग त्यांच्यासाठी आज आपला भाग आहे, कितवा आहे? बरोबर ओळखलं. आज किती छान आजचा विषय आहे कर्तव्य. प्रत्येकजण आपल्या कर्तव्याप्रमाणे वागला तर नक्कीच हे जीवन सुखकर होईल, बरोबर ना? पाचव्या भागात आपण पाहणार आहोत कर्तव्य. मग या पाचव्या भागातील कर्तव्यामध्ये, या विचारामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूया. कर्तव्य, कर्तव्याला विसरणारी माणसं कर्तबगार होऊच शकत नाहीत. महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यात एक तरी वृद्धाश्रम आहे. जा कधीतरी एखाद्या वृद्धाश्रमात, तिथे म्हातारी जोडपी दिसतील. सहज विचारा एखाद्या आजोबांना की तुमची मुलं काय करतात, तर ते सांगतील माझा मुलगा डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, प्राध्यापक आहे, पत्रकार आहे असं सांगतील. वृद्धाश्रमातला एकही वृद्ध म्हणणार नाही की माझा पोरगा अडाणी शेतकरी आहे, कारण अडाणी शेतकऱ्याचे आईबाप कधी वृद्धाश्रमात जात नाहीत. जातात ते फक्त शिकल्या सवरल्यांचे आईबाप. मग त्यांच्या मुलाला कुठला संस्कार दिला गेला? जी मुलं स्वतःच्या आईबापाला सांभाळू शकत नाहीत ती समाज काय सांभाळणार, ती राष्ट्र काय सांभाळणार? किती छान विचार आहे. अलीकडलीच गोष्ट, एका वृद्धाश्रमात गेलो होतो. वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकांच्या चेहऱ्यावर कमालीची अस्वस्थता दिसली. त्यांना विचारलं काय झालं, तेव्हा त्यांनी सांगितलं की ताजी घटना आहे. इथे एक वृद्ध गृहस्थ होते, त्यांना एकुलता एक मुलगा. ते शेतकरी असल्याने त्यांनी मुलाला लाडाकोडात वाढवला. मुलांनी खूप शिकावं, नाव कमवावं ही आईवडिलांची इच्छा. वडील मुलाला सांगत, खूप मोठा हो, खूप शिक, माझी फिकीर करू नकोस, माझ्या कष्टांची फिकीर करूच नकोस. वडिलांच्या कष्टांवर पोरगा शिकत राहिला. बघा हं, मोठा मोठा होत गेला, जिल्हाधिकारी झाला. बघता बघता वडिलांच्या कष्टांचं चीज झालं. त्यासरशी मुलानं वडिलांच्या कष्टाचं चीज केलं. जिल्हाधिकारी झाल्यावर वडिलांची रवानगी सरळ इथे वृद्धाश्रमात केली. वडील एक एक दिवस ढकलू लागले. एक दिवस उजाडला. त्या दिवशी वृद्ध वडिलांना कळून चुकलं की आता आपण फार काळ जगत नाही. त्यांनी त्या दृष्टीनं वृद्धाश्रमातल्या अधिकाऱ्यांना जवळ बोलवलं आणि त्यांनी सांगितलं, आता मी फार काळ जगेन असं वाटत नाही, पण शेवटचंच एकदा मला माझ्या मुलाला बघायचंय. या इच्छेनं वृद्धाश्रमाचा अधिकारी सुद्धा गहिवरला. म्हणाला, बाबा निरोप देतो. त्या वृद्धाश्रमाच्या अधिकाऱ्याने जिल्हाधिकारी असलेल्या त्या मुलाला फोन केला. त्या जिल्हाधिकाऱ्याने सांगितलं, उद्या वेळ मिळाला तर येतो. तो निरोप वृद्धाश्रमाच्या अधिकाऱ्यानं वृद्धांना सांगितला. त्या वृद्धाला आनंद झाला. एवढासा होता, तळहाताचा पाळणा करून वाढवला. आता एवढा मोठा झाला आहे, आता कसा बरं दिसत असेल. कधी एकदा तो येतोय आणि कधी मुलाला बघतोय असं त्या आजोबांना झालं होतं. दुसरा दिवस उजाडला. आजोबा वाट बघत बसले. येणार येणार, माझा मुलगा येणार. डोळे त्यांचे दरवाजाकडे लागले. तेवढ्यात दरवाजात पावलं वाजली. आजोबा आतुरले. डोळ्यांच्या ज्योती प्रज्वलित झाल्या. आला आला आला, माझा मुलगा आला. तो दारात उभा राहिला. वृद्धानं बघितलं मात्र आणि जीव घेणी कळ उठली. त्यांनी मान तिरकी केली. खेळ संपला तिथंच. दारात उभा होता त्या जिल्हाधिकारी नावाच्या मुलाचा ड्रायव्हर. मुलगा आलाच नव्हता. त्याच्याकडे काय मागितलं होतं वडिलांनी? पैसा? आधार? नाही. वडिलांनी मागितलं होतं फक्त आणि फक्त मला तुझा चेहरा एकदा नजरेत साठवू दे. पण तेही त्याच्या वाट्याला नाही आलं. त्या जिल्हाधिकाऱ्याने पाठवलेल्या ड्रायव्हरच्या हातात एक पाकिट होतं. वृद्धाश्रमाच्या अधिकाऱ्याने ते पाकिट घेतलं. त्यात एक चिठ्ठी होती. ती काढली, वाचली आणि त्यात लिहिलं होतं, एका महत्वाच्या मीटिंगमध्ये अडकल्यामुळं मी येऊ शकत नाही, पण माझे वडील जर गेले असतील तर त्यांचा अंत्यविधी आता तुम्हीच करा. अंत्यविधीच्या खर्चाचे 1100 रुपये मी सोबत पाठवून देत आहे. हा निरोप कळण्यापूर्वीच वृद्धाने मुलाऐवजी आपले मरण सताट डोळे उघडून पाहिलं होतं. काय म्हणायचं या अनुभवाला? वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकाने प्रश्न केला. आता मीही अस्वस्थ झालो. जी मुलं आईवडिलांच्या कारणी पडत नाही त्या मुलांच्या जगण्याला अर्थच नाही. जे ज्ञान माझ्या समस्त समाजाच्या उपयोगी पडत नाही त्या ज्ञानाचा उपयोगच काय? अगदी बरोबर आहे. आणि जो माणूस राष्ट्राच्या कारणी पडत नाही त्या माणसाचं जगणंही काही महत्वाचं नाही. जो आपल्या कुटुंबाच्या गरजेला पडत नाही, कुटुंबासाठी जगत नाही, तो राष्ट्रासाठी देशासाठी काय जगणार ना? किती छान, किती छान सांगितले ना कर्तव्याबद्दल. मग कसं वागायचं ते आपलं आपणच ठरवायचं. कर्तव्य पाळायचं का कर्तव्य सोडायचं, ज्याचा त्याचा विचार. मग कसा वाटला हा यशाचा पासवर्ड? लाईक आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया यशाच्या एका नवीन पासवर्ड सोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.